ह्या पाच पी एस सीला वाटप होणार आहे आणि गरोदर मातांना वेळेमध्ये दवाखान्यामध्ये आणण्यासाठी वापरलं जाणार आहे. विभागाने सर्क्युलर काढलेलं आहे. आपलं केंद्र सरकार, राज्य सरकार सज्ज आहे आणि मी सगळ्या नागरिकांना आपल्या माध्यमातून विनंती करू इच्छिते की गर्दीचे ठिकाणं टाळले पाहिजे. कॉमन कोल्ड कोल्ड जो असतो, कॉमन फ्लू जो असतो आपला, व्हाय आपण म्हणतो व्हायरल झालं व्हायरल झालं, तशा पद्धतीचे सिम्पटम्स अस जर असतील तर घरीच राहिलं पाहिजे, हात स्वच्छ धुतले पाहिजे, डिस्टन्स राखलं पाहिजे. असे सोपे साधे उपाययोजना आपण केल्या पाहिजे आणि मोठा आउटब्रेक होणार नाही यासाठी राज्य आणि केंद्र सरकार सज्ज आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये अजूनही कुठे नाही आहे आणि आला तरी महाराष्ट्र सरकार सज्ज आहे. काळजी करण्याचं कॉमन फ्लू म्हणतो ना, तशा पद्धतीचेच संसर्गजन्य रोग आहे हा, त्यामुळे जास्त घाबरून जायचं काम नाही.
राज्याच्या नवीन आरोग्य राज्यमंत्री सौ Meghanatai Bordikar यांनी आज दिलेल्या सहा गाड्या, त्याचं मी पहिले त्यांचं अभिनंदन करतो. पण शेवटी अभिनंदन करताना मी एवढं मात्र त्यांना एकदा सुचवू इच्छितो की कोरोना काळामध्ये सगळ्या आमदारांनी, कोणी खासदारांनी दिलेल्या जवळजवळ पंधरा ते वीस गाड्या सगळ्या पी एस सीला पडून आहेत, फक्त ड्रायव्हर अभावी. त्यांना म्हणा ह्या सहा गाड्या दिल्यात, ह्या सहा गाड्याबरोबर जुन्यासुद्धा दहा पंधरा गाड्या सगळ्या पी एस सीला, सिव्हिलला उभ्या आहेत ग्रामीण रुग्णालयाला. त्या गाड्याला ड्रायव्हर उपलब्ध करून द्या. तुम्ही आरोग्यमंत्री आहेत राज्याच्या आणि जिल्ह्याच्या आहेत आपण, ह्या जिल्ह्यातल्या कमीत कमी ड्रायव्हर भरती करून द्या आणि या सगळ्या गाड्या रस्त्यावर भाऊ द्या. खेड्यापाड्यातल्या एकाही गरोदर महिलेची गैरसोय होणार नाही. खरंच तुम्हाला महिलांविषयी आपुलकी असेल तर तुम्ही अगोदर ड्रायव्हर उपलब्ध करून द्या. तुमचं अभिनंदन.